नमस्कार, मी तेजस्विनी आणि आपण पाहताय पुस्तकनाका. खरं तर हातात चहा आहे आणि या चहाशी रिलेटेड असणारी आणि थोडीशी मैत्रीची किनार असणारी एक कविता अगदी सहज आठवली. ही कविता लिहिली आहे कवयित्री शशी डंभारे यांनी आणि कवितेचं नाव आहे चहा आणि मैत्री. चहाच्या कपासोबत त्यानं मैत्रीचा हात पुढे केला. फ्रेंड्स, ती भांबावली. लग्न झालंय, मुलं मोठी, सगळं अगदी छान चाललंय म्हणाली. तो हसला आणि म्हणाला, मी मैत्री म्हणतोय तुला. ती पुढे म्हणाली, आणि कसं आहे, हे असं मला आवडतच नाही. मी बरी, माझं काम बरं, या असल्या गोष्टींसाठी माझ्याकडे सवडच नाही. तो पुन्हा हसला आणि म्हणाला, अगं मैत्री म्हणतोय मी तुला. हो तेच ते, सगळ्यांची इथं नजर असते, सगळ्यांना इथं उचापती पडलेत, प्रमोशन आले तोंडावर, साध्या साध्या गोष्टींचंही काहूर माजतात. तो पोट धरून हसला आणि म्हणाला, अगं एवढ्याचसाठीच तर मैत्री म्हणतोय मी तुला. एवढं बोलताना धाप लागलेली तिला. चहा थंडगारच निऊन निऊन गेलेला. अचानक डोळ्यात उष्ण उष्ण पाणी. इतक्या वर्षात असं विचारलंच नव्हतं कुणी. त्याने हळूच अलगद खिशातून रुमाल बाहेर काढला आणि सहजतेनं तिच्यासमोर धरला. आता तर ती अजूनच पुंधली, अजूनच कोसळली. डोळ्यांच्या कडांनी मनसोक्त वाहिली. यावेळी तो हसला नाही. यावेळी तो हसला नाही. तिच्या नजरेत नजर रोखून म्हणाला, अगं एवढ्याचसाठीच तर मैत्री म्हणतोय मी तुला, मी मैत्री म्हणतोय तुला.